नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे गोड मटरी. रक्षाबंधन विशेष आपण गोड मटरी बनवणार आहे. ही खाण्यासाठी एकदम मिठाईसारखी लागते, तुम्ही एकदा नक्कीच करून बघा. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाट्या मैदा घेतलेला आहे आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर मी साजूक तूप घेतलेलं आहे, ते आपण गरम करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता इथे एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये आपण 2 वाट्या मैदा टाकून घेणार आहे. इथे मी मैदा टाकल्यानंतर इथे चवीनुसार थोडंसं मीठ त्यामध्ये मी टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर आपण आता त्यामध्ये गरम केलेले तूप आहे ते त्यामध्ये टाकून घेऊया. मोहन घातल्यानंतर आपल्याला छानपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व तूप त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मोहन घातल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला त्या पिठाचा मुठीमध्ये गोळा बनला पाहिजे, अशा पद्धतीने आपल्याला मोहन घालायचं आहे. त्यानंतर आपण आता थोडं थोडं पाणी टाकून छान असं पीठ भिजून घ्यायचं आहे. अजून आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि छान असं मुलायम पीठ आपण भिजून घेणार आहे. पीठ आपण छान असं भिजून घेतलेलं आहे आणि आपल्याला त्याला छान अशा मुठीने आपल्याला नरम करून घ्यायचं आहे. इथं आपण मस्तपैकी पीठ भिजून घेतलेलं आहे. आता आपण 10 मिनिटं झाकण ठेवूया. त्यानंतर इथं आपले 10 मिनिटं झालेले आहे. इथं आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे आणि एकदम मस्त नरम झालेलं आहे. आता आपण इथे पोळीपाट घेतलेला आहे, त्यावर थोडंसं पीठ टाकून घेणार आहे आणि एक मध्यम आकाराचा मी इथे उंडा घेतलेला आहे. त्या उंड्याला आपल्याला थोडंसं असं लांबसर करून घ्यायचं आहे. इथे मी लांबसर उंडा करून घेतलेला आहे आणि चाकूच्या सहाऱ्याने आपल्याला छोटे छोटे कट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने छोटे छोटे उंडे आपण करून घेतलेले आहे. असं कट केल्याच्या नंतर आपण त्याला गोल करून घ्यायचं आहे आणि पोळीपाटवर ठेवून आपल्याला हातानेच प्रेस करून अशा पद्धतीने आपल्याला त्याची छोटी छोटी मटरी बनवून घ्यायची आहे.
इथं आपण बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला एक एक करून सर्व मटरी तयार करून घ्यायची आहे. इथं आपण भरपूर साऱ्या मटरी तयार करून घेतलेल्या आहे. त्यानंतर मी इथे काट्याचा चमचा घेतलेला आहे. काट्याच्या चमच्याने आपल्याला मटरीवर अशा पद्धतीने चमच्याने मटरीवर फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता गॅसवर कढाई ठेवलेली आहे. तेल आपलं छानपैकी गरम झालेलं आहे. आता आपण एक एक मटरी त्यामध्ये सोडून घेणार आहे. भरपूर सारी मटरी आपण कढाईमध्ये सोडून घेतलेली आहे. आता आपण पलटी मारून घेणार आहे. ही मटरी आपल्याला कमी गॅसवर एकदम खमंग अशी तळून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने आपल्याला कमी गॅसवर छान अशी मटरी लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. इथं आपण बघू शकता आपल्या मटरीला छान असा कलर आलेला आहे आणि आपली मटरी छानपैकी तळलेली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. इथे मी दुसरी बॅचसुद्धा टाकलेली आहे, तीसुद्धा आपल्याला छान अशाच पद्धतीने तळून घ्यायची आहे. सर्व मटरी आपली इथे तळणं झालेली आहे. इथं आपली भरपूर सारी मटरी तळून झालेली आहे आणि आपण एका प्लेटमध्ये थंडी होण्यासाठी ठेवलेली आहे. आता आपण पुढची स्टेप बघूया. इथे मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे. त्यानंतर आपण इथे एक वाटी साखर घेतलेली आहे. एका वाटी साखरेला आपण अर्धा वाटी पाणी घालत आहे. इथं आपली साखर मेल्ट होईपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने सतत त्याला हलवत राहायचं आहे. त्यानंतर आपण बघू शकता इथं आपली साखर मेल्ट झालेली आहे. आता आपण त्यामध्ये एक चमचा इलायची पावडर घालत आहे. इलायची पावडर घातल्यानंतर आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं इथे जवळपास आपलं पाक बनलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये टाकून बघणार आहे. इथं मी प्लेटमध्ये 2-3 थेंब टाकून घेतलेले आहे. इथं आपण बघू शकता आपलं पाक छानपैकी झालेला आहे. इथं आपण बघू शकता मी हाताने सुद्धा तुम्हाला दाखवत आहे, अशी छानपैकी तार तुटत आहे. आता आपण सर्व मटरी त्यामध्ये टाकून घेत आहे. सर्व मटरी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ते पाक त्या मटरीमध्ये जाईल अशा पद्धतीने आपल्याला सर्व मटरी खालीवर खालीवर करून घ्यायची आहे. इथं सर्व मटरी पाकामध्ये मिक्स झालेली आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता हे थंडी होण्यासाठी आपण असंच ठेवणार आहे.
इथं आपण बघू शकता आपली मटरी एकदम छान अशी थंडी होत आहे. आपलं जे पाक आहे ते मटरीवर छानपैकी झालेलं आहे. इथे आपली मटरी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच Ashu's रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.